पस्तीस गावांचा संपर्क त्या ठिकाणी तुटलेला होता. होडीतून ती माझी माय माऊली प्रसूती वेदना जरी झाल्या तर त्या सहन करत त्या होडीतून त्या ठिकाणी प्रवास करत होती. आपल्याला हा विकास दिसत नाही का? आम्ही ज्या ठिकाणी ज्या बाजारतळावरती आपण त्या ठिकाणी बसलेला आहात मित्रांनो, या ठिकाणी गुडघ्या इतका गाळ आणि त्या गाळात बसलेला माझा शेतकरी बांधव आपणाला दिसत नव्हता का? तो आमदार साहेबांनी तो गाळ घालवला. या ठिकाणी अतिशय शोभिवंत असं हे अकोल्याचं बाजारतळ केलंय. बस स्थानक असेल, महसूलची इमारत असेल, महसूलच्या इमारतीमध्ये त्या ठिकाणी गेली दहा पंधरा वर्ष ठेकेदाराचं गोडाऊन त्या ठिकाणी होतं. आमदार साहेबांनी त्या ठिकाणी लक्ष घातलं आणि मोठ्या स्वरूपाचा निधी आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध झाला आणि ती महसूलची इमारत त्या ठिकाणी आज उभी आहे. माझे महसूलचे बांधव त्या ठिकाणी इंग्रजकालीन त्या इमारतीमध्ये आजपर्यंत होते. मित्रांनो, हा सर्व विकास आपणाला सांगतोय कारण काही मित्रांना त्यांच्या डोळ्याला त्या ठिकाणी विकास दिसतच नाही. मित्रांनो, विकासाची संकल्पना त्यांची काय असेल मला माहित नाही, परंतु कोतुल सारखा पूल, नवाच पूल त्या ठिकाणी पिंपळगाव खांड धरणाच्या ला पाण्यामध्ये त्या ठिकाणी गेला आणि आमदार साहेब त्या ठिकाणी सत्तेवरती आल्यानंतर त्यांनी त्याचा अतिशय थोड्या दिवसात कोतुलचा पूल त्या ठिकाणी मार्ग मार्गी लावला. पठारावरची माझ्या स्वातंत्र्यानंतर काही गावांना त्या ठिकाणी रस्ते नव्हते, पठारावरती त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते त्या गावांना त्या ठिकाणी दिले. मित्रांनो, हा सर्व विकास जर या मित्रांना दिसत नसेल तर त्यांनी वेगळ्या स्वरूपाचा चष्मा त्या ठिकाणी परिधान केला पाहिजे आणि त्या चष्म्यातून अकोले मतदारसंघाचा विकास त्या ठिकाणी या निमित्ताने पाहिला पाहिजे. आपण सर्वजणांनी, आपण अतिशय शिस्तीचे कार्यकर्ते आहोत. राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली येत्या वीस तारखेला अतिशय मोठ्या स्वरूपाचं भरघोस असं मतदान ही मायबाप जनता तर देणारच आहे, परंतु मोठ्या स्वरूपाचं लीड अकोले मतदारसंघातून आज या ठिकाणी अजितदादांच्या नेतृत्वाखाली आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांना त्या ठिकाणी द्यावं ही विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रवीण शिंदे. यानंतर या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी विनंती असेल राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते सन्माननीय प्रवीणजी शिंदे, आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना विनंती आहे, जे स्टेजच्या बाहेर आणि सभामंडपाच्या बाहेर बसलेले आहे त्यांनी आपल्या या समोर ज्या खुर्च्या आहेत त्यावर स्थानापन्न व्हायचं आहे. ही सर्वांना कळकळीची आणि नम्र विनंती आहे. थोड्याच वेळात पवार साहेबांच्या या ठिकाणी आगमन होणार आहे, तेव्हा माझी सर्वांना विनंती आहे की आपण समोर सभामंडपामध्ये येऊन बसायचं आहे. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, वीर बिरसा मुंडा, राया ठाकूर, त्याचप्रमाणे सर्व सेनानी हुतात्मे यांनी जे बलिदान दिलं सर्वांना आपण नतमस्तक होऊया. आपण यांना का नतमस्तक होतोय? कारण महाराष्ट्राची भूमी ही सर्व सांस्कृतिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रात धरली तर यांच्या विचारावर चालणारी आहे. राजकीय क्षेत्रही यांच्या विचारावर चालतंय. महाराष्ट्र हा सुसभ्य, सुसंस्कृत आणि शिवछत्रपती फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा आहे. आज दोन हजार चोवीस ची जी निवडणूक घेऊ घातली आहे त्या निमित्तानं या ठिकाणी भव्य दिव्य अशी ajit pawar साहेब यांच्या नेतृत्वाखाली विराट सभा संपन्न होत आहे. आपल्या आपण सर्व या ठिकाणी सर्व या तालुक्यातून अतिशय दुर्गम भागातून सर्व जन जनता या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचे मी या या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर व्यासपीठावरील जे सन्मान्य मान्यवर आहे त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या समोर जे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि जे पत्रकार आहे यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण दोन हजार चोवीस साली वीस तारखेला जे आता येत्या वीस तारखेला जे निवडणूक होत आहे त्या ठिकाणी आमदार साहेबांना मतदान काय करायचं आहे त्या ठिकाणी याचा उहापोह या ठिकाणी होणार आहे. आपण जर पाहिलं तर हे जे सर्व जे मान आपले पूर्वज जे सर्व इतिहासकार किंवा सर्व जे हुतात्मे, सर्व सेनानी, सर्व विचारवंत, सर्व संत यांनी जो विचाराचा पाया ठेवला आहे त्यामध्ये शिवाजी महाराज जर आपण म्हटलं तर स्वराज्य कसं चालवावं, त्यांच्या ते अष्टप्रधान मंडळ असेल, स्त्रियांचा आदर कसा करावा, सर्व धर्मनिरपेक्ष कसं आहे, सर्व मावळे जे आहे, सर्व गरीब त्यामध्ये दुबळे असू द्या, सर्व असू द्या, त्यांना कसं एकत्रित करायचं आणि संघटन कसं करायचं, त्याप्रमाणे आज जर आपण पाहिलं तर आपण त्यांच्या विराचा, विचाराचे वारसदार आहोत. आपले सन्माननीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे या शिवछत्रपतींचे विचार समोर ठेवून तालुक्यात सर्व जनतेला समान न्याय देऊन सर्वांना एकत्र ठेवत आहेत. त्याप्रमाणे आपण जर पाहिलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी आपल्याला या राज्यघटनेचा मसुदा तयार करून आपल्या सर्व एकोणावीस वर्षापुढील सर्व जनतेला मतदानाचा अधिकार दिला, तर तो मतदानाचा अधिकार दिल्यासाठी तो आपल्याला बजवायचा आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी आपण वीस तारखेला तो अधिकार बजवायचा आहे. त्यानंतर आपले जे थोर विचारवंत क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आहे त्यांनी महाराष्ट्राची शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवल्यामुळे आज सर्व हा समाज आहे महाराष्ट्रातील, भारत देशातील हा सर्व सुसंस्कृत आणि शैक्षणिकदृष्ट्या प्रगत झालेला आहे. त्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाला महत्त्व देऊन त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर फातिमा बीबी जे आहे यांना सहकार्य घेऊन आपल्याला सर्वात ज्ञात आहे. मी हे का सांगतो, कारण आमदार किरणजी लहामटे साहेब यांनी या सर्वांचे विचार एकत्र करून तालुक्याचं जे विजन समोर ठेवलेलं आहे ते विजन आपल्या समोर आहे आणि त्या पद्धतीने ते करत आहे. दोन हजार एकोणावीस साली एक क्रांती झाली आणि लोकशाहीला अभिप्रेत असा आमदार या तालुक्याला लाभला. त्यांनी दोन हजार आठ पासूनच या तालुक्याची ब्लूप्रिंट त्यांच्या मनात तयार केलेली होती. त्यांच्या डोक्यामध्ये या तालुक्याचं विजन होतं आणि त्यांनी त्या पद्धतीनं सर्व विचार त्यांच्या डोक्यात ठेवून ते त्यांना जी संधी भेटली, अजित पवारांची जी खंबीर साथ भेटली, त्या साथीने त्यांनी सर्व त्यांच्या ज्या मनातील ज्या संकल्पना असतील त्या पूर्णत्वास नेण्यात या ठिकाणी आमदार साहेबांचं आमदार आगमन झालं आहे. आपण सर्वांनी कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे साहेब यांचं स्वागत करायचं टाळ्या वाजवून.
कार्यसम्राट
आमदार साहेबांच्या ठिकाणी आगमन झालं आहे, सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. हा, तर यानंतर आपण जे म्हणतो की साहेबांचं कार्य जे आहे तर तरुणांसाठी जे आहे ते या ठिकाणी अण्णाभाऊ साठे जे आर्थिक महामंडळ आहे त्यासाठी या सरकारने जी बिनव्याजी कर्जाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे त्यामुळे अनेक नवीन उद्योजक उभे राहिले आहे. त्याचबरोबर महिलांसाठी आपण जर पाहिलं तर बस सेवेमध्ये पन्नास टक्के ती मूल्य जे कमी केलेलं आहे दर त्याचाही या, या शासनाने अवलंब केलेला आहे. त्याचप्रमाणे उच्च शिक्षण घेताना गोरगरीब महिला ज्या आहे, गोरगरीब ज्या तरुणी आहे त्या उच्च शिक्षण घेऊ शकत नव्हत्या, परंतु या शासनाने आमदार साहेब असतील किंवा सर्व शासन असन यांनी सर्वांनी तो विचार करून शिक्षणाचा आदर करून आणि त्या मुलींना उच्च शिक्षण हे मोफत केलेलं आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर अकोले तालुक्यात बरेचसे असे नारी भवनही साहेबांच्या नेतृत्वाखाली बांधण्यात आलेले आहे. लाडकी बहीण योजना आपल्याला सर्वश्रुत आहे. विरोधकांनी त्यावर भरपूर टीका केली, परंतु आता विरोधक म्हणतात आम्ही तीन हजार देणार, त्यावेळेस भरपूर टीका केली, परंतु जे होऊ शकतं ते ajit pawar साहेबांनी पूर्ण अभ्यास करून ती योजना चालू केली आहे. त्या ठिकाणी अकोल्यातील जे शेतकरी आहे त्यांच्यासाठी आपण पाहिलं आहे, आपण जे पीक विमा काढलेला होता त्याचेही आपल्याला पैसे मिळाले आहे.
हे विरोधक ओरडत असतात शेतकऱ्यांसाठी काय केले, तर शेतकऱ्यांसाठी ह्या सरकारने भरपूर असे मेगा प्लॅन केलेले आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं पीक विमा असेल, कांदाबंदी निर्यात उठवलेली आहे ajit pawar साहेबांनी, त्यानंतर लाईट बिल आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल, या सरकारने झिरो केलेलं आहे. त्यानंतर नमो शेतकरी सन्मान योजना असेल, त्याचबरोबर सौर ऊर्जेवर चालणारी जे वीज निर्मिती आहे त्यातून आपलं जे महाराष्ट्र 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 राज्य आहे ते स्वावलंबी होणार आहे. त्यानंतर दुधाचं अनुदान आहे ते ajit pawar साहेबांनी सात रुपये अनुदान देऊन शेतकऱ्यांचा तोही प्रश्न सोडवला आहे. आता आपल्या आमदार साहेबांनी तालुक्यातील ज्या विविध छोट्या छोट्या लाईटीबद्दल प्रश्न असतील, लाईट डीपी असू द्या, कुणालाही कधी हे ठेवून हे केलेले सर्वांचे प्रश्न सोडवलेले आहे. त्यामुळे मी सांगू इच्छितो, येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला आपल्या जनतेतून जे आमदार झालेले आहे आणि जनतेचा ज्यांनी वसा घेतलेला आहे, जे ध्येय आमदार असतात त्यातील एक आमदार आहे. महाराष्ट्रातील जे कार्यकुशल आमदार आहेत त्यातील नक्कीच पहिल्या दोन तीन नंबरामध्ये आपल्या आमदार साहेबांचा नंबर लागणार. त्यामुळे त्यांनी आपण जे दोन हजार एकोणीस साली जे आपलं मत दिलं आणि आपण जी योग्य अशी निवड केली, त्यांनी ती त्यांच्या कार्यातून ती सार्थ करून दाखवली. त्यांच्या डोक्यामध्ये तालुक्याचा विकास आणि विकास आणि विकासच आहे. त्यामुळे कोणत्याही भूलतापांना बळी न पडता आपण आपल्या आपलं जे बहुमूल्य मत आहे तर ते आमदार साहेबांना येत्या वीस तारखेला द्यायचं आहे. दोन नंबर अनुक्रमांक आहे, चिन्ह घड्याळ आहे. त्यामुळे आपण आपल्या नातेवाईक असू द्या, सर्व असू द्या, सर्वांना साहेबांनी केलेलं चांगलं काम हे सर्वांना सांगायचं आहे आणि आपल्याला आमदार साहेबांना निवडून द्यायचं आहे. एवढे बोलून मी भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच फॅक्टर, एकच फॅक्टर. धन्यवाद.
धन्यवाद. आपण दादा.
हॅलो, थोड्याच वेळामध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं अकोल्यामध्ये आगमन होत आहे. साधारणतः पंधरा मिनिटांमध्ये सभास्थळी अजितदादा पवार साहेब पोहोचणार आहेत. सर्वांना विनंती आहे की आपण सभा मंडपामध्ये येऊन बसावं. थोड्याच वेळात आदरणीय महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व अजितदादा पवार साहेब येत आहे. आपण सर्वांनी या सभेसाठी जेवढे जेवढे आले बाहेर उभे आहेत, त्या सर्व कार्यकर्त्यांनी येऊन बसावं ही नम्र विनंती. धन्यवाद. अजून थोडासा सहज आवाज आला पाहिजे, अजून थोडासा.
Hello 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 check. Hello.
या ठिकाणी तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या प्रचारासाठी आपण जमलेलो आहोत आणि त्यांच्यासाठी सुंदर असे मी गीत बनवलेले आहेत जे तुम्हाला ऐकायला भेटतच असतील. त्यापैकीच लाडकी बहीण हे गीत मी तुमच्या समोर सादर करतोय. लाडकी बहीण बोले, लाडकी बहीण बोले, आमचा भाऊ दिलदार. कोण भाऊ? कोण भाऊ? कोण भाऊ? कोण भाऊ? अरे दादा, कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब. असं का? लाडकी बहीण बोले, लाडकी बहीण बोले, आमचा भाऊ दिलदार. कार्य सम्राट किरण लहामटे आमदार, कार्य सम्राट किरण लहामटे आमदार,
कार्य सम्राट किरण लहामटे आमदार, कार्य सम्राट किरण लहामटे आमदार.
हे लाडकी बहीण बोले, लाडकी बहीण बोले, लाडकी बहीण बोले, आमचा भाऊ दिलदार. लाडकी बहीण बोले, आमचा भाऊ दिलदार. इकडं टाळ्यांचा आवाज कमी येतोय जरा. लाडकी बहीण बोले, आमचा भाऊ दिलदार, आणि कार्य सम्राट किरण लहामटे आमदार, कार्य सम्राट किरण लहामटे आमदार,
कार्य सम्राट किरण लहामटे आमदार, कार्य सम्राट किरण लहामटे आमदार.
विकासाचे वारकरी आमदार खास,
विकासाचे वारकरी आमदार खास,
विकासाचे वारकरी आमदार खास,
विकासाचे वारकरी आमदार खास.
अकोले तालुक्याचा केला विकास,
अकोले तालुक्याचा केला विकास,
हे अकोले तालुक्याचा केला विकास,
अकोले तालुक्याचा केला विकास.
राष्ट्रवादीचे ते, राष्ट्रवादीचे ते, राष्ट्रवादीचे ते कार्यकर्ते दमदार, राष्ट्रवादीचे ते कार्यकर्ते दमदार, आणि कार्य सम्राट किरण लहामटे आमदार, कार्य सम्राट किरण लहामटे आमदार,
कार्य सम्राट किरण लहामटे आमदार, कार्य सम्राट किरण लहामटे आमदार.
लाडकी बहीण योजना गाव.